नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, मागच्या आठवड्यात म्हणजे दहा एक दिवसापूर्वी आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे याच्यावर एक कोटी रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी कारवाई झाली. या कारवाईनं खाकी वर्दी किती डागाळलेली आहे आणि खाकी वर्दीची इब्रत वेशीवर टांगण्यात आल्याचा प्रकार घडला. या सगळ्या प्रकारानंतर जिजाऊ पतसंस्था असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, साईराम अर्बन असेल किंवा कुटेंची ज्ञानराधा असेल, यामधील ठेवीदारांना एक गोष्ट लक्षात आली की आपल्याला दहा पाच हजार रुपये द्यायला टाळाटाळ करणारे आपल्या पतसंस्थांचे चेअरमन किंवा डायरेक्टर हे पोलिसांच्या मड्यावर मात्र लाखो रुपये घालत आहेत. आणि त्यामुळंच हरिभाऊ खाडेसारख्या एखाद्या मस्तवाल पोलीस अधिकाऱ्याची हिंमत झाली आणि त्याने एक कोटी रुपयांची लाच मागितली. आता या लाचेच्या प्रकरणामध्ये हरिभाऊ खाडे हा नाईलाज म्हणून पोलिसांसमोर सरेंडर झाला. त्याला पोलीस कोठडी ठोठावण्यात आली, त्याची पोलीस कोठडी वाढली देखील. या तपासादरम्यान एक अत्यंत धक्कादायक बाब ही लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हाती लागली. आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हरिभाऊ खाडे याच्या घरी एक कोटी साडेआठ लाख रुपयांची जी रोकड सापडली ती रोकड कोणाची होती याचे धागेदोरे तपासण्याचं काम जेव्हा एसीबीनं हाती घेतलं तेव्हा अत्यंत धक्कादायक आणि खळबळजनक अशी माहिती समोर आलेली आहे. ही रोकड अनेकांना असं वाटत असेल की जिजाऊ पतसंस्थेच्या संदर्भात तपासामध्ये गुन्हा दाखल न करण्यासाठी किंवा नाव न घेण्यासाठी म्हणून एका व्यक्तीकडून खाडेंनी एक कोटी रुपयांची लाच मागितली होती आणि त्यामुळं जिजाऊ पतसंस्थेच्या संदर्भात त्यांच्या चेअरमन किंवा इतर डायरेक्टरनी किंवा केस फार लांबू नये, फार त्रास होऊ नये म्हणून खाडेंना हे एक कोटी रुपये दिले असावे. पण मंडळी, असं नव्हतं. ही जी काही कॅश आहे ती जिजाऊ पतसंस्थेच्या शिंदे यांची नव्हती, ना ती साईराम अर्बनच्या साईनाथ परभणी यांची होती किंवा ती चंदुलाल बियाणी यांची देखील नव्हती. ही कॅश होती सुरेश ज्ञानोबा कुटे यांची. ही सूत्रांची माहिती आहे. म्हणजे ही गोष्ट आमच्याही कानावर पडल्यानंतर धक्का बसला, कारण जे कुटे गेल्या आठ नऊ महिन्यापासून ज्ञानराधामधील ठेवीदारांना वेड्यात काढताय. आज आज उद्या उद्या करून त्यांनी अनेकांना नादावलं आहे. अनेक लोक आता वेडे होण्याच्या मार्गावर आलेले आहेत. संताप होतोय ठेवीदारांचा. अनेकांच्या मुलामुलींचे लग्न मोडले आहेत. अनेकांना आपल्या आप्तेष्टांना इलाजाविना किंवा पैशाविना इलाज होत नाहीत म्हणून गमवण्याची वेळ आलेली आहे. आणि असं असतानाही कुटे मात्र अज्ञात स्थळावरून केवळ व्हिडिओ करून लोकांची भलामण करतायत, लोकांची दिशाभूल करतायत. ॲक्च्युली त्यांना कुठल्याही आर बी आयचा होल्ड नाही आहे किंवा कुठल्याही मॉन्सेंटो रिसर्च नावाच्या कंपनीनं त्यांचा रिसर्च केलेला असेल नसेल, त्यांना एस बी आयने लोन दिलेलं आहे का नाही, हा त्यांचा भाग आहे. पण गेल्या आठ महिन्यात पोलीस एवढे कसे कुटेंवर मेहरबान होते या प्रश्नाचं गूढ आता उलगडू लागलेलं आहे. एक कोटी साडेआठ लाख रुपयांची जी रक्कम खाडेंच्या घरी सापडली ना, त्याचं कनेक्शन आता थेट सुरेश कुटेंशी लागलं जात आहे. हे अद्याप उघड झालेलं नाही, यामध्ये पोलीस तपास करतायत, पण पोलिसांना जे काही धागेदोरे मिळत आहेत, जे काही कडी पोलीस जोड जोडण्याचा प्रयत्न करतायत, त्यामध्ये ही गोष्ट स्पष्ट होते आहे किंवा यामध्ये स्पष्ट इंडिकेशन मिळत आहे की हे पैसे कुटे यांच्या मार्फत खाडेंपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि एक पुढचा जो भाग, जी चर्चा आहे, जनतेमध्ये ही चर्चा आहे, त्याला कुठलंही ऑथेंटिकेशन नाहीये, पण अशी देखील एक चर्चा आहे की पोलिसांना अगदी वरिष्ठांपासून ते कनिष्ठांपर्यंत सगळ्यांना मिळून तीन लाख रुपये पर डे ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ते मे दोन हजार चोवीस पर्यंत बिनबोभाटपणे पोहोच केले जात आहेत. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, गेल्या आठ महिन्यात जवळपास नऊ आठी बहात्तर म्हणजे एका महिन्याचे नव्वद लाख रुपये जरी गृहीत धरले तरी आठ महिन्याचे सात कोटी वीस लाख रुपये आणि या महाशयांच्या घरी सापडलेले एक कोटी रुपये, या आठ साडेआठ कोटी रुपयांचा खेळ हा पोलीस दलात झाल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. याबाबत कुणी उघडपणे सांगणार नाही, कुठलाही अधिकारी म्हणणार नाही. प्रत्येक जण तर आपला किती आपण प्रामाणिक आहोत, किती वर्दीशी इमान आहे, आपण कशी शपथ घेतलेली वगैरे वगैरे गप्पा मारतात, पण खातात सगळेच. कुणी चमच्यानी खातं, कुणी जेसीबीने खातं, कुणी पळीने खातं, कुणी पोकलेंनी खातं. पण बीडमध्ये गेल्या वर्ष दीड वर्षात जे अधिकारी बदलून आले किंवा जे वरिष्ठ आले ना, त्यांची अत्यंत चांदी झालेली. कारण या काळात जिजाऊ पतसंस्थेचा घोटाळा उघडकीस आला, पतसंस्थेचे चेअरमनसहित डायरेक्टर पळ पळून गेले. त्यानंतर साईराम अर्बन बुडाली, त्याच्यानंतर राजस्थानी मल्टीस्टेट बुडाली, त्यानंतर ज्ञानराधामध्ये घोटाळा झाला. आणि या सगळ्या लोकांना महिना महिना, दोन दोन महिने, चार चार महिने म्हणजे पोलिसांपासून पळून जाण्यासाठी किंवा जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, देशातून पळून जाण्यासाठी एक प्रकारे अटक न करता पोलिसांनी सहकार्यच केलेलं आहे. आणि त्यामुळं आता पोलीस दल देखील वादाच्या भोवऱ्यात सापडले, संशयाच्या घेऱ्यामध्ये आलेले आहे. कुटे यांनी खरोखरच सुरेश खाडे यांना ही रक्कम दिली होती का? एक कोटी साडेआठ लाख रुपये जे सापडलेले आहेत ते त्याच्या सिरियल नंबरवरून ते कुठल्या बँकेतून आलेले आहेत, ते कुणाच्या खात्यातून आलेले आहेत, याबाबतचा देखील तपास पोलीस करतील. आता एवढा बारकाईनं तपास होईल का नाही, एसीबी कडून ते होईल का नाही याबद्दलही शंका आहे. पण एसीबीच्या शिंदे अँड कंपनी या अधिकाऱ्यांनी गेल्या सात आठ दहा दिवसात जे काही लाचखोर पकडले त्यावरून तरी असं वाटायला लागलंय की ठीक आहे, हरिभाऊ खाडेच्या प्रकरणात तरी ते प्रामाणिकपणे तपास करतील. एरवी एसीबी बद्दलही असंच बोललं जातं की एसीबीचे अधिकारी हे ज्याला पकडायला जातात तो नेमका मुख्य आरोपी फरार होतो आणि मग मध्यस्थ पकडला जातो, कुणीतरी चिटूरपुटूर एखादा साधा शिपाई कर्मचारी पकडला जातो, मुख्य अधिकारी मात्र फरारच असतो. पण या प्रकरणात हरिभाऊ खाडेला ताब्यात घेऊन एसीबीनं आपली इब्रत वाचवली. पण एसीबीला जे काही एक कोटी साडेआठ लाख रुपये त्याच्या घरातून मिळालेले आहेत ना, त्या पैशाचं गौडबंगाल नेमकं काय याबाबत आता तपास सुरू झालाय. आणि हा तपास किंवा या तपासाची चक्र, या तपासाची सूत्र ही थेट सुरेश कुटेंपर्यंत जाऊन थांबतायत. सुरेश कुटेंनी एक रकमी एक कोटी रुपये हे खाडेंना दिले होते का, की ज्या पद्धतीनं शुगरपासून ते शिपायापर्यंत तीन लाख रुपये पर डे द्यायचं ठरलं होतं, मग ते वाटून कसे घ्यायचे ते त्यांनी ठरवायचं, त्या पद्धतीनं त्यामध्ये खाडेंचाही वाटा होता का? कारण खाडेंच्या घरातून Suresh kute आणि Archana kute यांचे पासपोर्ट देखील सापडलेले आहेत. म्हणजे हे पासपोर्ट जप्त केलेत किंवा पोलीस दप्तरी जमा आहेत असं स्वतः पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी पत्रकारांना सांगितलं होतं. मग आता खरं कोण बोलतंय? जर का ते जमा असतील तर ते पोलीस अधीक्षकांच्या अखत्यारीत त्यांच्या कपाटात असायला हवे होते. ते पासपोर्ट हे खाडेंच्या घरी काय करत होते? जर का ते खाडेंच्या घरी होते याचा अर्थ आहे की खाडेंच्या घरी सापडलेली जी रक्कम आहे ती देखील कुटेंचीच होती. आणि त्यामुळं आता कुटेंनी कितीही प्रयत्न केला आणि खाडेंनी कितीही प्रयत्न केला की आपले असलेले अंतर्गत जे पैशाचे व्यवहारिक संबंध आहेत ते दडपण्याचा, तरी देखील त्यांना यातून सुटका मिळणार नाही. एक ना एक दिवस कुटे आणि खाडे यांचं हे जे काही नेट कनेक्शन आहे किंवा पैशाचं थेट कनेक्शन आहे हे उघडकीस आल्याशिवाय राहणार नाही. न्यूज अँड व्ह्यूजच्या व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जोपर्यंत ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमधील ठेवीदारांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूज ठेवीदारांच्या सोबत या सगळ्या प्रक्रियेमध्ये असेल असा आम्ही शब्द देतो. पुनश्च एकदा न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका एवढी आठवण करून देतो आणि थांबतो. धन्यवाद.